माणूस जो आहे तोही शिव्या घालतोय आर्मीला, हे लक्षात घ्या। ISIला शिव्या घालतोय तो, कारण पाकिस्तान हा कंगाल दिवाळखोर भिकेला लागलेला देश आहे। पण भारताचा आपल्याला पाकिस्तान होऊन द्यायचा नाही आहे, कारण हा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि गांधीजींचा देश आहे। हा सगळ्या धर्मांना, पंथांना, जातींना सामावून घेणारा देश आहे। म्हणून हिंदू मुस्लिम करण्याचं कारण नाही आहे। आणि या मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा, राजकारण करण्याचा हलकट प्रयत्न कोणीही करू नये। मोदीजी, तुम्ही याच्या पुढे तरी या देशवासियांच्या सुरक्षेची काळजी घ्या। तुमची छाती 56 इंची आहे का 40 इंची आहे का 100 इंची आहे याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही। हा देश सुरक्षित बनवा आणि Jammu Kashmir मधल्या सामान्य माणसांना, सर्व धर्माच्या लोकांना तिथे शांतता हवी आहे आणि विकासही हवा आहे, त्याकडे लक्ष ठेवा। बाकी कुठचीही अपेक्षा नाही आहे। ही देश दुःखात बुडालेला आहे। भारताने पाकिस्तानच्या विरोधात अनेक कडक पावलं उचलण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने सुद्धा सिमला करार आम्ही रद्दबातल करू आणि आणखीन काय काय गोष्टी सांगितलेल्या आहेत। भारतापुढे पाकिस्तान हा कपपदार्थ देश आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे। परंतु तरी देखील पहलगाममध्ये 28 निरपराध पर्यटकांना मारून पाकिस्तानने पुन्हा एकदा आपल्या नीचपणाचं प्रदर्शन घडवलेलं आहे आणि त्याच्याबद्दल रास्त संताप जगात, देशात, महाराष्ट्रात सगळीकडे व्यक्त होतो आहे। पण हे सगळं घडत असताना आपण सगळीकडे, डोंबिवली असेल, पुणे असेल, ठिकठिकाणी मृतांच्या कुटुंबियांचे अश्रू पाहत असताना त्यांना त्यांच्या तोंडातून शब्दही फुटत नाही असंही आपण पाहिलेलं आहे। अंत्यविधीच्या वेळी अंत्यदर्शनाला जमलेली गर्दी आणि शोकाकुल अवस्थेतील कुटुंबीय आणि सर्वसामान्य माणसं हे सगळं आपण पाहतोय। एका कुटुंबातला तरुण मुलगा लेलेंचा, तो त्याच्या डोळ्यादेखत त्याच्या वडिलांना गोळी घातली आणि त्याला वाटलं त्याला स्वतःला गोळी लागली, त्याचे हात वडिलांच्या इथे होते। मग लक्षात आलं की वडिलांच्या डोक्यात गोळी लागली आणि ते संपूर्ण रक्त थारोळ झाले, त्याच्या हाताला लागलेलं आहे। हे सगळं सांगताना त्याच्या तोंडातनं शब्द फुटत नव्हता। गणबोटे यांच्या कुटुंबियांनी आपलं दुःख शरद पवारांच्या जवळ व्यक्त करताना त्या म्हणाले की आम्ही अजान म्हणायला तयार होतो, अल्लाह अकबर म्हणत होतो, पण आमच्या मिस्टरांना वाचवा, कोणाला हात लावू नका असं आम्ही सांगत होतो, तो पण ऐकलं गेलं नाही। हे सगळं वेदनादायी होतं। प्रत्यक्ष काही व्हिडिओज जे गोळीबार होतानाचे आज प्रसारित झाले काही व्हिडिओज, ते बघवत नव्हते अक्षरशः। कालचा व्हिडिओ आपल्याला माहिती असेल की एक व्यक्ती हात करते लोकांना आणि व्हिडिओचं चित्रण होत असतानाच बंदुकीचे आवाज ऐकू येतात आणि पुढे मला माहिती त्या माणसाचं काय झालं। हे सगळं भयंकर आहे, सुन्न करणार आहे।
पण आपण प्रत्येक गोष्टीचं राजकारणच करणार आहोत का? कुपोषण, बालमृत्यू, स्त्रियांवरचे बलात्कार, एन्काउंटर्स किंवा टेररिझम किंवा दहशतवाद, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण राजकारण आणणार आहोत. आपण देश म्हणून जात धर्म सोडून एकत्र व्हायला तयारच नाही का? अजून किती वाईट गोष्टी आपण राजकारणात आणणार आहोत? राजकारणाचं किती विकृतीकरण करणार आहोत? राजकारण हे कशासाठी आहे? शेवटी माणसांसाठी आहे, माणसांच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, त्यांना रुळावरती आणण्यासाठी, त्यांना प्रकाश दाखवण्यासाठी, ज्ञानाचा असेल, विकासाचा असेल. पण आपण केवळ मतांचं आणि सत्तेचं राजकारण करण्यामध्ये गर्क आहोत. भयंकर आहे, भयंकर हे बघवत नाही आहे. मी तुम्हाला सांगतो की आज शुभेंदू अधिकारी हे जे भाजपचे पश्चिम बंगालमधले विरोधी पक्षनेते आहेत, जे तृणमूल काँग्रेसमधून इकडे आलेले आहेत, एका बंगाली व्यक्तीचा मृत्यू झाला. त्यांच्या समाचाराला गेल्यानंतर एक छोटं मूल त्या कुटुंबातलं, मला वाटतं ते जवळ घेत हे गृहस्थ असे म्हणत होते, असे छाती पिटून म्हणत होते की बघा बघा की धर्म विचारला आणि मारलं लोकांना, धर्म विचारलं आणि मारलं, आहे की नाही, आहे की नाही, असं असं त्या कुटुंबियांना विचारत होते ते. आणि समोर सगळा मॉब होता आणि त्या मॉबला ते प्रक्षुब्ध व्हावा अशा प्रकारे प्रक्षोभकरित्या बोलत होते ते. याची दुसरी बाजू त्यांनी सांगितली नाही. दहशतवादी हे नालायकच आहेत, त्यांनी धर्म विचारला हे नाकारण्याचंच कारण नाही. पण दहशतवाद्यांचा आणि त्यांच्या मागचे जे सुपीक मेंदू आहेत पाकिस्तानमधले, त्यांचा उद्देशच हा होता की आम्ही इथे हिंदूंना मारतो आहोत, इथे मुसलमानांना मारणार नाही. मग तुमची टिकली बघून, कुंकू बघून त्यांच्या मिस्टरांना मारणार, बाकीच्यांना मारणार नाही. आम्ही म्हणजे Jammu Kashmir मध्ये मुसलमान हे आम्ही आमचे मानतो, असे पाकिस्तानचे दहशतवादी नाटक करतायत असं दाखवले. प्रत्यक्षामध्ये तुम्हाला कालच सांगितले की काश्मीरमध्ये दहशतवाद सुरू झाल्यापासून जवळजवळ 90%, 89-90% कोण मारले गेले ते मुसलमान मारले गेले ते Jammu Kashmir मधले. त्यामुळे हिंदूंच्या मनामध्ये विष कालवावं की बघा ते फक्त हिंदूंना मारतात, मुसलमानांना नाही. आणि याचा अर्थ भारतातले मुसलमान हे पाकिस्तानला मिळाले आहेत असं चित्र निर्माण व्हावं यासाठी पाकिस्तानचे दहशतवादी आणि त्यांच्या मागे असलेले पाकिस्तानचे ISI, army, पाकिस्तानचं सरकार याचं सगळं कपट आहे. ते हे आहे की तुम्ही इथले भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम एकत्र सुखाने नांदतायत, ते त्यांना बघवत नाही आहे. कारण भारत हा धर्माधिष्ठित राज्य नाही आहे. भारत हे संविधानाने चालणारं राज्य आहे. इथे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सगळे एकत्र राहत आहेत, हे त्यांना बघवत नाही आहे आणि म्हणून त्यांचं हे कारस्थान आहे. कारण पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याकांचा छळ होतोय तिथे, तिथल्या हिंदूंचा छळ होतोय तिथल्या, आणि तिथे अहमदिया पंथाचे जे आहेत लोक त्यांचा छळ केला जातोय तिथे. त्यामुळे आपल्याला भारताचं पाकिस्तान करायचं नाही आहे.
पण हे सुवेंदू अधिकारी हे कशा पद्धतीने बोलत होते की तिथे पेटवत होते, हिंदू मुस्लिम करत होते ते। दुसरे नेते त्यांचे हिमंत बिस्वा शर्मा, भाजपचे आसामचे मुख्यमंत्री, जे काँग्रेसमधनं भाजपमध्ये आलेत आणि आता अधिक कट्टर भाजपवादी झालेले, म्हणजे भाजपमध्ये जे आहेत पहिल्यापासून त्यांच्यापेक्षा जास्त कट्टर झालेत ते, आणि ते सतत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत असतात। ते म्हणाले की बघा, आमची जात विचारली नाही त्या दहशतवाद्यांनी, आम्ही ओबीसी आहोत का दलित आहोत का ब्राह्मण आहोत का कोण आहोत, आमचा धर्म विचारला आणि त्यामुळे मग हे आपण जातीभेद विसरून आपण हिंदू हिंदू एकत्र येऊ। ठीक आहे, हिंदू हिंदू एकत्र येऊ, पण या इथले मुसलमान, ख्रिश्चन, शीख यांना तुम्ही आपले मानणार की नाही? म्हणजे हिमंत बिस्वा शर्मा सुद्धा कुठली भाषा बोलतायत? एक प्रकारे पाकिस्तानला जी सोयीची वाटते तीच भाषा बोलतायत ते। किती उदाहरणं सांगायची तुम्हाला? एक उदाहरण, अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की हे राजकारण कसं करतायत आता। सोशल मीडियावर हाच ट्रेंड चालवलेला आहे की आपल्या दहशतवाद्यांनी जात विचारली नाही, धर्म विचारला। हा सोशल मीडियावरती ट्रेंड चालू आहे आणि त्यामधनं असं सुचवले जाते की इथले मुस्लिम हे आपले नाही आहेत। हे जे सुचवत आहेत, गलिच्छ ट्रेंड चालवला आहे या ज्या लोकांनी सोशल मीडियावरनं, त्यांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे की काश्मीरमध्ये आपल्या सगळ्या लोकांना मदत केली ती तिथल्या सर्वसामान्य मुसलमानांनी। ताजं उदाहरण रुपाली शिंदे, रुपाली ठोंबरे शिंदे, ज्या अजितदादा गटाच्या नेत्या आहेत, त्या आल्या आणि आल्यावरती म्हणाल्या, त्या अडकल्या होत्या तिथे, म्हणजे त्या आदल्या दिवशीच पहलगामला जाऊन आल्या होत्या, सगळे फोटो रील्स केलेले होते त्यांनी, आणि त्यांना शॉक बसला की दुसऱ्या दिवशी हे झालं, म्हणजे आपण वाचलो, आपण आदल्या दिवशी गेलो होतो। त्या महाराष्ट्रात परतल्यानंतर त्या म्हणाल्या की याचं हिंदू मुस्लिम करू नका, ही जी दहशतवादी आहेत हे कुत्र्यांच्या मौतीने त्यांना मारलं पाहिजे। पण तिथल्या मुसलमानांनी किती मदत केलेली आहे आपल्या लोकांना। मग तिथले बसवाले, तिथले टॅक्सीवाले, तिथले शिकारावाले, तिथले हॉटेलवाले, सर्वसामान्य माणूस त्यांनी मदत केलेली आहे। आणि काल मी याचा उल्लेख केला की एक घोडेस्वार जो आहे, घोडेवाला, त्यांनी तर या निरपराध लोकांना का मारतायत असं विचारल्यावरती त्याला गोळी घातली, तो शहीद झाला एक प्रकारे, एक मुसलमान हिंदूंसाठी शहीद झाला, हे लक्षात घ्या। त्यामुळे हिंदू मुसलमान करण्याचं कारण नाही। पण तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो की जसं मी तुम्हाला सुवेंदूचं सांगितलं तसं छत्तीसगडमधले जे भाजपवाले, छत्तीसगडमध्ये पोस्टर्स लागलेली आहेत, अशी काय पोस्टर्स लागली आहेत तिथे की every time Rahul Gandhi leaves country something sinister sinister unfolds back home. म्हणजे राहुल गांधी आता परदेशात गेले होते, जेव्हा जेव्हा परदेशात राहुल गांधी जातात तेव्हा तेव्हा भारतावरती अशी आफत येते। म्हणजे काय सुचवायचं आहे भाजपच्या माणसाला, या छत्तीसगडमधल्या भाजपच्या लोकांना, असं पोस्टर्स लावलेले आहेत त्यांनी। म्हणजे हे असं राजकारण करतायत, याचा अर्थ त्यांना असं सुचवायचं आहे का की पहलगामच्या मागे राहुल गांधी आहेत? काय म्हणायचं आहे का त्यांना? दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की कर्नाटकमधल्या भाजपने सुद्धा असंच काहीतरी एक विचित्र गोष्ट ही केलेली आहे। सुवेंदूचं सांगितलं, हिमंतचं सांगितलं तुम्हाला, किती या गोष्टी या सांगायच्या यांच्या, की ज्या एक विकृती एक यांच्यामध्ये आहे, विकृत अशा प्रकारचा ते प्रचार करतायत। हां, की एक सोशल मीडियावरती काय ट्रेंड आहे कर्नाटक भाजपचा की बघा, पाकिस्तानी पाणी बिना मरेंगे अभी, म्हणजे सिंधू नदीचं पाणी आपण तोडणार आहोत. मोदी की 56 इंच छाती देखो. नेहरूंनी सापाला पाणी पाजलं, म्हणजे पाकिस्तानला सिंधू करार करून सापाला पाणी पाजलं नेहरूंनी. आणि नोबेलसाठी नेहरूंनी हे केलं, सैनिकांचं रक्त सांडलं गेलं, त्यामुळे आपल्या हे नेहरूंनी रक्त सांडलं भारतीय सैनिकांचं असं त्यांना सुचवायचं आहे. आणि त्यानंतर ते हे अशा प्रकारचा प्रचार करतायत की नेहरू हे देशद्रोही होते आणि मोदींनी कसं वाचवलेलं आहे आपल्याला. बघा किती नीच पद्धतीचा हा प्रचार चालू आहे. ज्या नेहरूंनी देश घडवला, 9-9 वर्ष जे तुरुंगात होते स्वातंत्र्य चळवळीत, त्यांच्या विरोधात कसा प्रचार करतायत. पहलगामचा सिंधू नदीच्या याच्या कराराचा नेहरूंच्या काळाचा काय संबंध आहे आता, हे कसं राजकारण करतायत बघा. नंतर एकानी तर भाजपच्या प्रवक्त्यांनी तर सांगितलंच आहे की म्हणजे रॉबर्ट वड्रांनी चुकीचं वक्तव्य केलं की इथले <clears throat> Bharat सरकार म्हणजे आता मोदी सरकार <clears throat> किंवा हिंदुत्ववादी इथले हे मुसलमान चांगलं वागवत नाही आहेत आणि म्हणून हा हल्ला झाला आहे. अशा प्रकारचा रॉबर्ट वड्रा यांनी अत्यंत काय म्हणतात बिंडोकपणाचं, भंपकपणाचं, चुकीचं असं वाह्यात विधान केलं. मी स्वतः म्हणतोय या रॉबर्ट वड्रांचा गरिबांशी सर्वसामान्य माणसाशी काहीही संबंध नाही. त्यांच्या मुलाखती घेतात कशाला हा प्रश्न आहे. केवळ प्रियांका गांधी यांचे यजमान आहेत म्हणून कशासाठी घेतात मुलाखती त्यांच्या? पण त्यावरती भाजपच्याच प्रवक्ते केशवन म्हणून आहेत, त्यांनी त्यांना पाकचा एजंट ठरवून टाकलं रॉबर्ट वड्रांना. आता काय म्हणजे कशाचं काय म्हणजे कुठपर्यंत तुम्ही जाता आहे हे आपण बघितलं पाहिजे. आता बघा की या सगळ्या याच्यात मोदींनी आज सांगितलं की आता बिहारमध्ये जाऊन सांगितलं की कल्पना केली करता येणार नाही अशी अद्दल आम्ही पाकिस्तानला घडवणार आहोत, त्यांची कंबरच तुटेल, म्हणजे कंबरडं मोडू आम्ही त्यांचं, असं ते म्हणाले. मोदींनी खणखणीत इशारा दिला, ते देण्याचीच गरज होती, हे सगळं खरं आहे. पण मुद्दा काय, पुलवामामध्ये जसे दहशतवादी घुसू शकले, पूर्वी कारगिल वाजपेयींच्या काळात कारगिलमध्ये घुसू शकले, याच्यामध्ये आपली अकार्यक्षमता दिसली. पुलवामामध्ये RDX घेऊन घुसले, त्यात आपली म्हणजे मोदी सरकारची अकार्यक्षमता दिसली. आणि आता पहलगाममध्ये सुद्धा आपल्या गुप्तचर यंत्रणांचं अपयश दिसलं त्याच्यामध्ये. बरं, Jammu Kashmir मध्ये ओमर अब्दुल्लाचं सरकार, पण त्यांना काहीच अधिकार नाही आहे, कारण आता तो एक केंद्रशासित प्रदेश आहे, फुल स्केल राज्य नाही आहे. बहुतेक अधिकार राज्यपालांना आणि केंद्रीय गृह खात्याला आहेत. त्यामुळे उमर अब्दुल्लांच्या डोक्यावरती सगळं फोडता येणार नाही खापर, राज्यपालांवरती खापर फोडावं लागेल की राज्यपालांनी सांगायला पाहिजे होतं किमान की तुमच्या हातात, किंवा केंद्रीय गृह खात्याने बघायला पाहिजे होतं की पहलगाममध्ये एवढे लाखो हजारो पर्यटक तिथे जात असतात आणि ज्या पठारावरती जात असतात तिथे किमान सुरक्षा पुरवायला पाहिजे होती, ती सुरक्षा पुरवली नाही. अजित डोभाल काय करतात, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, त्यांचाही नाही का अपयश आहे, मोदी सरकारचा अपयश आहे, अमित शहांचा अपयश आहेच आहे. आता बोलायला पाहिजे, न बोलून कसं चालेल, याबद्दल प्रश्न विचारायला लागतील. या सरकार जेव्हा पाकिस्तानला मुंहतोड जबाब देईल तेव्हा सुप्रिया ताई सुळे म्हणाले की आम्ही सरकारच्या मागे आहोत, संजय राऊतही म्हणाले आम्ही सरकारच्या मागे आहोत, राज ठाकरे म्हणाले आम्ही, आणि मी तर पहिल्याच दिवशी सांगितलं आपण सगळे सरकारच्या मागे आहोत, तुम्ही पाकिस्तानला सणसणीत उत्तर द्या, घुसा तिथे, सर्जिकल स्ट्राईक करा.
आणि थोपाड फोडा पाकिस्तानचं. सगळ्या जगात पाकिस्तानची छितू झाली पाहिजे. सगळ्या जगामध्ये तुम्ही सांगा की हा किती नालायक लोकांचा देश आहे म्हणून सांगा तुम्ही. सगळा पाठिंबा आहे त्याला, त्याचा काही प्रश्नच नाही. पण तुम्ही राजकारण करू नका याचं. तुम्ही तुमच्याकडून जे अपेक्षित आहे ते करा. ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे पाकिस्तानच्या विरोधात, पाकिस्तानला अक्कल आली पाहिजे, शहाणपण आलं पाहिजे, तोपर्यंत पाकिस्तानला सगळ्या मार्गाने त्याची कोंडी केली पाहिजे आणि हल्ला करा पाकिस्तानवर थेटपणे. पण काय झाले, 2021मध्ये मोदी सरकारच्या काळात आपण पाकिस्तानशी शस्त्रसंधीचा करार केला आणि त्यामुळे पाकिस्तान निर्धास्त झालं आणि पाकिस्ताननी आपल्या भारताच्या बॉर्डरवरच्या सगळ्या फौजा आहेत त्या अफगाणिस्तानच्या तिकडे वळवल्या. कारण तिकडनं अफगाणिस्तानमधलं तालिबान सरकार, तिथली जी तालिबानी प्रवृत्ती आहे, तिथल्या ज्या टोळ्या आहेत त्या पाकिस्तानमध्ये जाऊन दहशतवाद करतात. म्हणून तिथे पाकिस्तानी फौजा लावल्या आणि भारताच्या इथला त्यांचा खर्च वाचला ना सगळा. भारत तर काही करणार नाही आणि आपण मात्र भारतावर दहशतवादी हल्ले करायचे. दहशतवादी हल्ले करण्यासाठी 2021 पासून गेले 4 वर्ष प्रशिक्षण द्यायचं दहशतवाद्यांना, याची फुरसत मिळाली, सवड मिळाली पाकिस्तानला. हे आपण लक्षात घ्या. म्हणजे आपलं चुकलंय आपण ही शस्त्रसंधीचा करार करून पाकिस्तानला त्याच्यामुळे सवड मिळाली की आता बाबा इकडे इकडे आम्हाला सैन्यदल आणायला नको, शस्त्रास्त्र घेऊन जीपा रणगाडे ठेवायला नको तिकडे. म्हणजे भारताने एक प्रकार, भारताचा एक प्रकारे त्यांना त्यांच्यावर उपकारच झाले इथे, ही चूकच झाली आपली. आता महत्त्वाचा मुद्दा असा की हे राजकारण मी तुम्हाला सगळं कसं चाललंय ते सांगितलं. आता महाराष्ट्रातली एक गोष्ट सांगतो की नरेश म्हस्के शिंदे सेनेचे खासदार आणि एकनाथ शिंदेचे हनुमान म्हणू आपण, भक्त हनुमान, ते काय म्हणाले की शिंदे साहेबांनी विमानाने सगळी व्यवस्था केली इकडे आणण्याची काश्मीरमधनं आपल्या प्रवासांची महाराष्ट्रातल्या, आणि त्याच्यामुळे काय झालं, ज्यांनी कधी विमान पाहिलं होतं त्यांनाही विमानातनं जायची संधी मिळाली. म्हणजे काय याला काय म्हणायचं काय, म्हणजे हे किती असंवेदनशील अशा प्रकारचं वक्तव्य आहे नरेश म्हस्क्यांचं. उद्या समजा मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे की NSGचं म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्ड्सचं एक हेलिकॉप्टर आलं आणि त्यांनी जे अडकले होते दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये त्यांना त्याच्यातनं बाहेर काढलं, हेलिकॉप्टरमधनं वर उचलून बाहेर काढलं. त्यावेळी असं म्हणायचं, अरे बघा तुम्हाला हेलिकॉप्टरमध्ये बसायचं स्वप्नात सुद्धा तुम्ही पाहिलं नसेल, तुम्हाला हेलिकॉप्टरने NSGवाले घेऊन गेले, असं म्हणणं योग्य आहे? संकटामधनं वाचवणं एक प्रकारे तुम्ही त्यांना त्यांच्यावर कसे उपकार केले, कसं विमानाने त्यांना नेलं हे सांगता तुम्ही. म्हणजे लाजा वाटायला पाहिजे या मस्क्यांना, लाज वाटली पाहिजे खरं तर. आता मी तुम्हाला सांगतो की कशा कशा गोष्टी पूर्वी सुद्धा घडलेल्या आहेत. कारगिल जेव्हा झालं, कारगिलमध्ये आपण गाफील राहिलो, आपल्याला कळलंच नाही कारगिलमध्ये पाकिस्तान घुसले, मग आपण चोप दिला त्यांना. पण त्यावेळी जे जवान शहीद झाले त्यांचे रक्षा कलश घेऊन यात्रा काढल्या होत्या भाजपाने, कारण निवडणुका होत्या लोकसभेच्या, टीका झाली होती त्यावेळी भाजपवरती. ज्यावेळी मुंबईवरती हल्ला झाला तेव्हा Narendra Modi ताबडतोब आले आणि तिथे आपल्या ओबेरॉय शेल्टन हॉटेल, हिल्टन हॉटेल ज्याला म्हणतात आता, त्या इथे दोन मीडियाला मुलाखती द्यायला लागले की बघा हे काय काँग्रेसवाले काय नादान लोक आहेत, मनमोहन सिंग सरकार, विलासराव देशमुखांचं सरकार. म्हणजे ज्यावेळी तिथे आपली कारवाई चालू होती दहशतवाद्यांच्या विरोधात त्यांना मारण्याची, तेव्हा हे प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे मुलाखती देत होते. त्यावेळी असं म्हणाले की आम्ही या सरकारच्या मागे आहोत. म्हणजे काय हे मोदी असं म्हणत होते मनमोहन सिंग सरकार असताना की आमच्याकडे RBI आहे, आमच्याकडे मनी लॉन्ड्रिंगचा पैसा कसा येतो, म्हणजे दहशतवाद्यांना कसा मिळतो हे आम्हाला कळतं सगळं. आता मी मगाशी ज्याचा उल्लेख केला ते हॉटेल ट्रायडंट, हा म्हणजे नरीमन पॉईंट्स ट्रायडंट हॉटेल. आता मी तुम्हाला सांगतो की मोदी साहेब म्हणाले जेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि पंतप्रधान व्हायचे होते की बघा आमच्या सगळ्या सीमा सुरक्षित असल्या पाहिजेत, सीमा सुरक्षा एवढी दल आहेत आपल्याकडे, आर्मी आहे, सगळं आहे, मग येतात कसे लोक आत? RBIला कसं कळत नाही की दहशतवाद्यांना पैसा कुठून मिळतोय, मग येतातच कशा मुळात, मग आता कसे आले? याचं उत्तर मोदी देणार का? मोदी देणार नाही त्याचं उत्तर. मोदी सरकारच्या काळात पठाणकोट झालं, उरी झालं, मग हे 56 इंची सरकार कुठे गेलं होतं तेव्हा? कुठे तोंड लपून बसलं होतं? ते हल्ले झाल्यानंतर आपण सर्जिकल स्ट्राईक केला, आपण बालाकोट केलं, पण आपल्याकडे हल्ले झाले ना, त्यामुळे या सरकारची अकार्यक्षमता दिसून आली. आता या IB म्हणजे गुप्तचर यंत्रणाला कळलं नाही स्पेसिफिक की इथे असं असं होणार म्हणून पहलगामला, म्हणजे यामध्ये आपली अकार्यक्षमता दिसून आली मोदी सरकारची, हे सांगायला पाहिजे ना केव्हा तरी. ती अकार्यक्षमता आपली मान्य करण्याच्या ऐवजी आत्मप्रौढीने सांगायचं की पूर्वीच्या सरकारत कसं करत होतो आणि आता काय करतोय आम्ही म्हणून. आता एवढे जे 28 मृत्यू झाले त्यांचे कुटुंबीय विचारतात ना, आम्हाला काँग्रेस आणि भाजप काही आम्हाला काही देणं घेणं नाही आहे, तुम्ही तिथे सुरक्षा व्यवस्था का नाही केली, आम्हाला तिथे वारेवार का सोडून दिलं तुम्ही? तुमच्या नालायकपणामुळे, अकार्यक्षमतेमुळे आमच्या घरचा कर्ता पुरुष गेला, हे आमच्या कुटुंबावरती संकट कोसळते तुमच्यामुळे, असं हे म्हणतायत. आणि तुम्ही हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करताय मतांसाठी, कारण बंगालमध्ये आणि बिहारमध्ये निवडणूक आहेत म्हणून. आता बिहारमध्ये आता गेले हे, जसे पुलवामा झाल्यानंतर पुलवामामध्ये आपले सीमा सुरक्षा दलाचे जवान आणि अन्य जवान शहीद झाले 40-45, आणि त्या पुलवामाच्या अटॅकच्या याचा वापर सुद्धा निवडणुकीसाठी यांनी हुशारीने केला मोदी साहेबांनी. त्याचप्रमाणे आत्ता बिहारमध्ये जाऊन आज नितीश कुमार आणि मोदीजी हे व्यासपीठावरती हास्य विनोद करत होते, हसत होते. हे काय चाललंय काय? आणि बिहारमध्ये आम्ही बिहारसाठी इतके प्रकल्प आणतो, इतके कोटी आणतोय. गेल्या निवडणुकीच्या वेळी मोदी म्हणाले की किती पाहिजे तुम्हाला, 20,000 कोटी दिले, 25 कोटी 25,000 कोटी देतो, 50,000 कोटी हवे ते देतो, 1 लाख कोटी रुपये ते देतो, 1.25 लाख कोटी हवे ते देतोय, 1.25 लाख हा कोटी रुपयांची पॅकेज तुम्हाला बिहारला देतोय, असं त्यांनी निवडणुकीच्या अगोदर प्रचारसभेत सांगितलं होतं. आणि आज अशाच अनेक प्रकल्पांचं उद्घाटन केलं. त्या उद्घाटनाच्या वेळी व्यासपीठावरती हास्यविनोद चालले होते नितीश कुमार आणि त्यांचे. नितीश कुमार त्यांचे आभार मानत होते, त्यांना दुवा देत होते मोदींना.
हे काय चाललंय काय? पहलगामला 28-28 लोक मेले आपले. संपूर्ण Jammu Kashmir हताश झाले, उद्ध्वस्त झाले. जे मार्गावरती रुळावरती येणार होतं आता त्यांच्या संपूर्ण अंधकार आहे. फाके पडणार त्यांना आता, कारण पर्यटकच जाणार त्यांचे तिथे. आणि तुम्ही इथे हास्यविनोद करताय बिहारमध्ये, कारण निवडणूक आहे म्हणून, आणि या प्रकल्पांचं उद्घाटन करताय तुम्ही. कोणीही एखाद्या राष्ट्रपुरुष जातो तेव्हा 7-7 दिवसांचा दुखवटा असतो. आणि आता 22 एप्रिलला हे झालं आणि तुम्ही आता तिथे बिहारमध्ये निवडणुकांचं राजकारण करायला जाताय तिथे, कसं काही वाटत नाही. म्हणजे मी मतांशिवाय, राजकारणाशिवाय, खुर्चीशिवाय, सत्तेशिवाय काहीच दिसत नाही तुम्हाला. भावनांचाही तुम्ही राजकारणासाठी उपयोग करता, लोकांच्या भावनांशी खेळ करता. लोक तिथे ओरडून ओरडून सांगतायत, इथे मला वाटतं डोंबिवली का कुठेतरी ते लोक म्हणत होते की 1-2 दिवस हे सगळं चालेल, भेटी राजकीय नेते आम्हाला भेटायला येतील, सांगतील आम्ही अमुक करू, आम्ही तमुक करू, काहीही होणार नाही आणि पुन्हा पहिले पाडे 55 असं ते म्हणत होते लोक, सामान्य लोक. आणि आम्हाला हे राजकारण नको आहे असं सांगत होते. आमचे जे आमच्या घरातला माणूस गेला आहे तर परत तुम्ही आणून देणार आहात का? देऊ शकणार नाही. तर तुमच्या अकार्यक्षमतेमुळे, तुमच्या बेफिकिरीमुळे हे झालंय, हे मोदीजींना ते सांगतायत. आणि मोदीजी हसतात नितीश कुमार टाळ्यातून तिथे, आणि आम्ही येऊ केले, आम्ही तेव केले, आम्ही अमुक करू, आम्ही असा अद्दल घडवू, असं नुसतं इशारा देत आहेत. कराल तुम्ही कारवाई, मी म्हणत नाही, पण हे झाले त्याचं काय? हे टाळता नसतं आलं तुम्हाला? कोणाचंही सरकार असो, टाळता नसतं आलं का? हा माझा सवाल आहे. आणि याऐवजी तुम्ही काय करताय की हिंदू मुस्लिम राजकारण करताय तुम्ही केवळ, आणि हे अत्यंत निषेधार्ह आहे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे या मी तुम्हाला जी उदाहरणं सांगितली त्यापैकी आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला की जी वेगळी गोष्ट आहे की एक आज POKमधला म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये डॉक्टर अमजद अयूब मिर्झा हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. ज्या POKमध्ये म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये जो आपलाच आहे आणि आपण आज ना उद्या तो घेणार आहोत, त्या ठिकाणी अस्वस्थता आहे, तिकडच्या लोकांवरती अन्याय होतोय, हिंदूंवर अन्याय होतोय, पण तिकडचे स्थानिक मुस्लिम लोकसुद्धा वैतागलेले आहेत. त्या कार्यकर्त्यांनी विचारलं की भारताने समजा काही हल्ला केला तर तुम्ही काय करणार आहात? म्हणजे आम्ही काय करणार आहोत, आमच्या आर्मीकडे विमानात भरायला इंधन नाही आहे, इंधनासाठी पैसे नाहीत, विमानाचे सुटे पार्ट्स बिघडले तर घ्यायला पैसे नाहीत आमच्याकडे, भिका मागायची वेळ आली आमची. आणि दुसरी पत्रकार होती आरजू काझमी नावाची एक पत्रकार होती, ती म्हणाली की इथले लोक आर्मीला शिव्या घालतायत पाकिस्तानच्या आर्मीमध्ये लढण्यासाठी जो जज्बा लागतो, जी एक ही लागते, तीच नाही त्यांच्याकडे, कारण लोक त्यांना शिव्या देत आहेत. आर्मी ही तिकडची भ्रष्ट आहे किंवा भारत द्वेषांनी पछाडलेली आहे, हिंदू द्वेषांनीही पछाडलेली आहे, पण सर्वसामान्य पाकिस्तानमधला माणूस जो आहे तोही शिव्या घालतोय आर्मीला, हे लक्षात घ्या. ISIला शिव्या घालतोय तो, कारण पाकिस्तान हा कंगाल दिवाळखोर भिकेला लागलेला देश आहे.
पण भारताचा आपल्याला पाकिस्तान होऊन द्यायचा नाही आहे, कारण हा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि गांधीजींचा देश आहे. हा सगळ्या धर्मांना, पंथांना, जातींना सामावून घेणारा देश आहे. म्हणून हिंदू मुस्लिम करण्याचं कारण नाही आहे. आणि या मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा, राजकारण करण्याचा हलकट प्रयत्न कोणीही करू नये. मोदीजी, तुम्ही याच्या पुढे तरी या देशवासियांच्या सुरक्षेची काळजी घ्या. तुमची छाती 56 इंची आहे का 40 इंची आहे का 100 इंची आहे याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही. हा देश सुरक्षित बनवा आणि Jammu Kashmir मधल्या सामान्य माणसांना, सर्व धर्माच्या लोकांना तिथे शांतता हवी आहे आणि विकासही हवा आहे, त्याकडे लक्ष ठेवा. बाकी कुठचीही अपेक्षा नाही आहे.